होम अप्लायन्सेसच्या खरेदीसाठी ग्राहकांनी दिलेल्या कागदपत्रांचा गैरवापर करून फायनान्स कंपनीकडून खोटी कर्ज उचलल्याची घटना उघड झाली आहे. त्यातून फायनान्स कंपनीची 5.75 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी panhala तालुक्यातील कोडोलीमधील अमोल काईंगडे याला अटक करण्यात आली आहे. याबाबतची फिर्याद फायनान्स कंपनीने दिल्यावर ही घटना उघड झाली. दरम्यान अमोल काईंगडे याला न्यायालयात हजर केलं असता 4 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. कोडोलीतील अमोल काईंगडे यांचं कोडोली वारणा रोडवर स्वरा इलेक्ट्रॉनिक्स नावाचं शोरूम आहे. या दुकानातून होम अप्लायन्सेसच्या वस्तू सुलभ हप्त्यावर दिल्या जातात. हप्त्यावर वस्तू घेण्यासाठी फायनान्स कंपनीला Aadhaar card, PAN card, ration card, bank passbook यासारख्या कागदपत्रांची झेरॉक्स प्रत द्यावी लागते. विविध ठिकाणच्या ग्राहकांनी अशा प्रकारची कागदपत्र देऊन वस्तू नेल्यात. दरम्यान ग्राहकांनी दिलेल्या कागदपत्रांच्या झेरॉक्स काढून काईंगडे यांनी ऑक्टोबर 2022 ते सप्टेंबर 2023 या काळात ग्राहकांच्या संमतीशिवाय त्यांच्या नावावर कर्ज काढलं. या कर्जाचा हप्ता थकीत गेल्यावर फायनान्स कंपनीनं ग्राहकांच्या मागे वसुलीचा तगादा लावला. यावेळी ग्राहकांनी आपण कर्ज उचललं नसल्याचं सांगितलं. त्यानंतर शोध घेतल्यावर अमोल काईंगडे यानं हा प्रताप केल्याचं उघड झालं. त्यानं दुसऱ्याची कागदपत्र देऊन फायनान्स कंपनीची 5,72,565 रुपयांची फसवणूक केल्याचं लक्षात आलं. फायनान्स कंपनीनं याबाबतची फिर्याद दिल्यावर कोडोली पोलिसांनी अमोल काईंगडेला अटक करून panhala न्यायालयात हजर केलं. त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या प्रकारामुळं अमोल काईंगडेच्या दुकानातून सुलभ हप्त्यावर वस्तू नेणाऱ्या ग्राहकांमध्ये खळबळ उडाली आहे.